रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा नक्की पहिला सर्वप्रथम मी मावे मधल्या सर्व लोकसभा संघातील सर्व माझ्या मतदारांना जय भीम मानाचा जय भीम स्वाभिमानाचा जय भीम जय शिवराय जय संविधान छत्तीस मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की माझं नाव प्राध्यापक प्रफुल्ल पंडित भोसले माझा अनुक्रमांक चोवीस आहे माझी निशानी हिरा आहे आणि त्या हिरा या बटनाच्या समोरचं बटन दाबून या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मला मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान करावं मग मला संधी देण्याचा प्रयत्न करावा मावळचा विकास करण्यासंदर्भात एक आमची भूमिका आहे आम्ही राजकारणामध्ये उतरणं म्हणल्यानंतर फक्त राजकारणाने त्या गोष्टीसाठी यामध्ये उतरलेलो नाही आहे तर एक ही चळवळ आहे बाबासाहेबांच्या विचाराची छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची जी एक चळवळ आहे ती चळवळ आम्ही चालवत आहोत आज जर आपण बघितलं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे शासन बना आणि आज जर आपण बघितलं तर सगळी जी पॉवर किंवा स्टेटस किंवा सेंटर ऑफ पॉवर जर बघितलं तर ते पॉलिटिशियन्स आहे आणि जर आपण बघितलं तर आत्ताची सध्याची परिस्थिती आहे जे आम्ही सगळीकडे आमचं कोटेशन वापरलं जातं कबीरा तेरी दुनिया आम्ही उंटी देखी वीत अनपट ढोंगी राज करे शिक्षण मागे भी मग आता बाबासाहेबांनी दोन तीन गोष्टी सांगितलेल्या होत्या त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे उच्च शिक्षित लोकांनी राजकारणाकडे दुर्लक्ष करून जमणार नाही आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर सर्व उच्च शिक्षित लोकांनी राजकारणाकडे पाठ फिरवलेली आहे आणि त्यामुळे आजची परिस्थिती आपल्याला वेगळी बघायला मिळते पार्लिमेंटमध्ये एवढे सगळे बिल पास केले जातात पण ज्यावेळेस कॉन्स्टिट्युएन्स असेंब्ली फ्रेम केलेली होती बाबासाहेबांच्या राज्यघटना लिहित होतो त्यावेळेस त्यावेळेस शंभरपेक्षा जास्त बॅरिस्टर होते पण आता ते चित्र आपल्याला दिसत नाही तर आम्ही एक असा विचार घेऊन समाजामध्ये उतरलेलो हो आहोत की आता उच्च शिक्षित लोकांनी राजकारणाकडे दुर्लक्ष करून जमणार नाही त्यांना पार्टिसिपेट लागेल तरुणांना राजकारणामध्ये यावं लागेल भले आपल्या मनामध्ये कितीही मिसकनसेप्शन देण्याचा प्रयत्न केला की पॉलिटिक्स इज द गेम ऑफ द पीपल ते डेलिबरेटली लोकांच्या मनामध्ये इन्व्हाइट केलं जातं तर ते हे लोकांच्या मनात असलेले सर्व गैरसमज काढून उच्च शिक्षित लोकांच्या मनात असलेले सर्व गैरसमज काढून या उच्च शिक्षित वर्गाने आता राजकारणाकडे आलं तरच कुठेतरी मला वाटतं देशाची मावळची आपल्या आपल्याच राज्याची प्रगती होईल आणि दुसरा असा एक विचार आहे की आज जर बघितलं एखाद्या सामान्य व्यक्तीला जरी आपण विचारलं तर त्याचं मत असतं की बाबा ग्रामपंचायतीचं इलेक्शन जरी लढवायचं म्हटल्यानंतर तो बोलतो हा जोडतो नाही बाबा राजकारण म्हणजे आमचं काम नाही कारण एक एक समाजामध्ये असं कुठेतरी गैरसमज निर्माण झालेला आहे की जर तुम्हाला राजकारणामध्ये उतरायचं असेल तुम्हाला ग्रामपंचायतीचं इलेक्शन जरी लढवायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी कोटी रुपये खर्च करावे लागतील तर आज आम्ही उच्च शिक्षित वर्ग एक एक वेगळा विचार एक वेगळी सर्व घेऊन या राजकारणामध्ये आहोत की जेणेकरून तुम्हाला इलेक्शन लढताना पण जास्त पैसे खर्च करण्याची पण गरज लागणार नाही तर ना ही जनता तुमच्या सोबत असेल सुरुवात आम्ही करताना आमच्या मनामध्ये ही साईज खूप म्हणजे प्रश्न निर्माण झालेले की बाबा उच्च शिक्षित वर्गांना किती लोकांचा सपोर्ट मिळेल पण आज आम्हाला मोर दॅन सॅटिस्फॅक्शन इतका चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स हा पूर्ण समाजामधून आम्हाला मिळत आहे का अनेक उच्च शिक्षित कॅन्डिडेट उभा राहिलेला आहे त्याच्या संदर्भात आम्हाला ही आनंद होतो तर ही एक चळवळ आहे या चळवळीचा हा विचार घेऊन आम्ही ह्या राजकारणामध्ये आलेलो हो आहोत आणि मला माझ्या कॅन्डिडेटचं माझं जे उमेदवारीचा अर्ज आहे त्याच्यानुसार मला सर्व जनतेला आवाहन हेच करायचं आहे की उच्च शिक्षित वर्गाने आता कोणत्याही पद्धतीने तुमचं ग्रामपंचायतीचं इलेक्शन असू दे तुमचं जिल्हा परिषदेचं असू दे पंचायत समितीचं असू दे तुमचे कॉर्पोरेटरचं इलेक्शन असू दे नगरपालिकेचं इलेक्शन असू दे विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू दे यामध्ये सर्व तरुणांनी हिरारीने भाग घेतला पाहिजे आणि तरुणांनी आणि उच्च शिक्षित वर्गाने आता पुढे आलं पाहिजे मी एक अपक्ष उमेदवार आहे मास मावळ लोकसभा मतदारसंघातून माझा अनुक्रमांक आहे चोवीस आणि मला निशाणी मिळालेले आहे डायमंड हिरा ही माझी निशाणे आहे आणि सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे इलेक्शन होणार आहे तर माझं जनतेला एवढंच आव्हान राहील की तुम्ही सर्वांनी जे मतदार आहेत त्यांनी घराबाहेर आलं पाहिजे आणि पोलिंग बूथवर जाऊन तुमच्या तुमच्या पोलिंग मला ऑपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न करावा जनतेने जर आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली तर आम्ही नक्कीच चांगलं काम करू जनतेसाठी तुम्हाला मावेमध्ये असणारे सर्व प्रश्न आम्ही सोडून नक्कीच दिसू आणि आम्हाला जर संधी दिली तर नक्कीच मावळचा चेहरा आम्ही बदल्याशिवाय राहणार नाही